नाशिक रोड जेल रोड परिसरात पंचक येथे शिवसेना संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय सौ रश्मिताई उद्धवजी ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या शिवसेना संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जेल रोड परिसरातील हॉकर्स, हातावरील मजूर यांना शासनाच्या विविध योजना अंमलात आणण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. शिवसेना उपमहानगर प्रमुख आणि केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक सागर जयदेव भोजने यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. या उद्घाटनाप्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, ज्येष्ठ नेते वसंत गीते, सुनील बागुल, माजी आमदार योगेश घोलप, प्रभाकर भोजने, ISP CMP मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुलदीप आढाव, योगेश नागरे, दिनकर आढाव, सुनील बोराडे, डॉक्टर मिलिंद पवार, ज्योती गोडसे, मंगेश मोरे व तसेच परिसरातील महिला भगिनी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
जी आमच्या परिसरातले ज्या काही लोकांच्या समस्यासाठी एक व्यासपीठ म्हणून सागरनाना भोजने यांनी संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून एक जागा उपलब्ध करून दिली, त्याची आज सन्माननीय आमचे पर्यावरण मंत्री श्री आदित्यसाहेब ठाकरे व रश्मीताई ठाकरे यांच्या शुभ हस्ते आज कार्यालयाचं उद्घाटन झालं. त्यावेळी सन्माननीय दत्तानाना गायकवाड, सन्माननीय जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख व संपूर्ण पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते. या आलेल्या सर्व नागरिकांचे व शिवसैनिकांचे केसरी युवा फाउंडेशन व शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व तसेच शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेच्या न्याय मंदिराचं आमचे काका आदरणीय श्री सागरदादा भोजने आणि सुनीताताई भोजने यांच्या आज शिवसेना संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे युवा सेनेचे प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे तसेच रश्मीताई ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन सोहळा पार पडला. त्या प्रसंगी शहरातील सर्व जिल्हा प्रमुख असतील, आमचे सहसंपर्क दत्ताजी नाना गायकवाड असतील, सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे जेल रोड वासी येथील सर्व शिवसैनिक असतील, जेल रोड मधील सर्व पदाधिकारी आणि सर्व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. सन्माननीय नगरसेवक पण या ठिकाणी सर्व उपस्थित होते. मी या सर्वांचं, मान्यवरांचं मनपूर्वक असा आभार मानतो आणि सागर नाना व केसरी फाउंडेशनच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं असे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.